सांगली प्रभाग क्रमांक 9 मधील राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये काँग्रेस सांगली शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. काँग्रेस सांगली शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. त्याचबरोबर आज अल्ताफ पेंढारी आणि गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यांच्या वतीने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. सौ सुनीता शिवदास पाटील, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, संतोष पाटील यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये नेत्ररोग विभाग, हृदयरोग विभाग, आर्थोपेडिक विभाग, होमिओपॅथिक विभाग, फिजिओथेरपी, गोरगरीब रुग्णांना मोफत, पिवळे रेशन कार्ड धारकांना जवळच्या नंबरचे चष्मे जाग्यावर मोफत, ज्येष्ठ नागरिकांना आधार काठी मोफत देण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक मनगू सरकर, अझरुद्दीन सय्यद, सुखदेव पेटकर, पैगंबर शेख, जैद मगदुम, आशिष सावंत, मौला वंटमुरे, सद्दाम जमादार, जमीर मुल्ला, विशाल कदम, संजय संकपाळ, अल्ताफ कंकणवाडे, हाजीलाल गोटेवाले, गोरखनाथ ऐवळे, भारत पेटकर, माया आर्गे, निडोनी मॅडम, केडी पाटील, शशी धोत्रे, श्रीनिवास चौधरी, आशिष चौधरी, धनंजय पाटील उपस्थित होते.
सांगली जिल्हा काँग्रेसचे आमचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त सांगली शहरामध्ये विविध ठिकाणी विविध कार्यक्रम घेतले जात आहेत. वास्तविक पृथ्वीराज पाटील साहेबांनी जेव्हापासून सक्रियपणे अध्यक्षपद सांभाळले तेव्हापासून विविध उपक्रम, विविध सामाजिक उपक्रम हातात घेऊन, विविध मोर्चे हातात घेऊन, विविध आंदोलन हातात घेऊन समाजाचे प्रश्न तडीस लावण्याचा त्यांनी अत्यंत मनापासून प्रयत्न केला आहे. त्यामुळे आज सांगली शहरामध्ये बाबांच्या वाढदिवसाचं एक वेगळं वातावरण आहे आणि त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या ठिकाणी विविध कार्यक्रम साजरे होत आहेत. तर त्याच पद्धतीनं आमचे सहकारी मित्र माननीय अल्ताफभाई पेंढारी यांच्या विशेष पुढाकारांनी वॉर्ड क्रमांक 9 मधील सर्व नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर याचं आयोजन करण्यात आलंय आणि त्या आयोजनाचं उद्घाटन आज माझी आई, माजी नगरसेविका सौ सुनीता पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या परिसरातील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक इथे उपस्थित आहेत. ज्या वृद्ध लोकांना काठीची आवश्यकता आहे त्यांना आधार देण्यासाठी अल्ताफ पेंढारींच्या वतीने, पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने छडीचं वितरण करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने नेत्र तपासणी, चष्म्याचं वाटप सुद्धा अल्ताफ पेंढारी व पृथ्वीराज फाउंडेशन यांच्या वतीने इथे होणार आहे. सर्व सिनर्जी हॉस्पिटल असू दे, गुलाबराव पाटील हॉस्पिटल असू दे, होमिओपॅथिक हॉस्पिटल असू दे, सर्वांच्या वतीनं आरोग्य कॅम्प इथं संपन्न होतोय. याचा लाभ नागरिकांच्या वतीने होतोय. लायन्स नॅपच्या वतीने सुद्धा नेत्र तपासणी इथं संपन्न होते. नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहे, जेणेकरून आरोग्याचा लोकांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावावे हाच उद्देश या कॅम्पचा आहे. व या सर्वांच्या वतीने मी पृथ्वीराज पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.